pankaj tripathi या माणसाबद्दल जेवढं बोललो तेवढं कमीच आहे.
सरकारें आएंगी, जाएंगी, पार्टियां बनेंगी, बिगड़ेंगी, पर यह देश रहना चाहिए. हमें आज जरा भी दुख नहीं है कि एक वोट से हमारी सरकार गिर गई.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या filmy Maharashtra चॅनलवर. घेऊन आलो पुन्हा एकदा एका जबरदस्त मूवीच्या ट्रेलरचा रिव्ह्यू. तर Atal bihari wachpey यांच्यावर एक लेजेंडरी बायोपिक बनत आहे, ज्यामध्ये लीड रोलमध्ये pankaj tripathi, एक असा व्यक्ती ज्याने त्याच्या करिअरची सुरुवात साईड रोल पासून केली होती. पण आज काळ असा आहे की त्याच्याशिवाय बॉलिवूडची मूवी पूर्ण होत नाही. pankaj tripathi यांच्या स्ट्रगल बद्दल सांगायचं म्हणलं, पण त्याआधी मी तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवू इच्छितो.
दरअसल हम जब भी हिचकी ले रहे हैं, अच्छा, कौवे का आवाज आ रहा है भाई. दरअसल हम पांच रुपए वाला चिकन बिरयानी खाए.
एक काळ होता जेव्हा कौवा बिर्याणीचा कॉमेडी सीन खूप व्हायरल झाला होता. तुम्हालाही नक्कीच आठवत असेल. पण तुम्हाला माहितीये का, यांच्या चष्म्यामध्ये हा व्यक्ती नेमका आहे तरी कोण?
नहीं.
टेन्शन नका घेऊ, मी आहे ना, मी दाखवतो.
पांच रुपए वाला चिकन बिरयानी भैया.
हा व्यक्ती दुसरा कोण नसून pankaj tripathi आहे. pankaj tripathi यांच्या या स्ट्रगलसाठी एक लाईक तर बनतोच. कुठे हा साईड रोल आणि कुठे मिर्झापूर सारख्या गजब सिरीज मध्ये मेन रोल.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
मिर्झापूर गाजवल्यानंतर pankaj tripathi यांनी बऱ्याच मूवीज केल्या आणि आता आपल्याला pankaj tripathi हे Atal bihari wachpey यांच्या भूमिकेत दिसणार आहेत. तेच Atal bihari wachpey ज्यांनी भाजपाची सुरुवात केली, तेच Atal bihari wachpey ज्यांचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता, तेच Atal bihari wachpey ज्यांनी पक्षासाठीच नाही तर आपल्या देशासाठी पण किती योगदान दिलेलं आहे.
मैं भी आपसे शादी करने को तैयार हूं, लेकिन मुझे दहेज में पूरा पाकिस्तान चाहिए.
हे आपल्याला या मूवीच्या द्वारे पाहायला मिळणार आहे. एक कणखर व्यक्तिमत्व असणारे Atal bihari wachpey.
विपक्षी तो हम थे, वो देश के प्रथम प्रधानमंत्री थे. जी, आप लगवाइए उनकी पोर्ट्रेट यहाँ.
यांच्या लेजेंडरी लाईफची स्टोरी आपल्याला या मूवीच्या द्वारे दिसणार आहे, ज्यासाठी मी तर खरंच खूप एक्सायटेड आहे. तुम्ही या मूवीसाठी इंटरेस्टेड आहात का नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की व्हिडिओ काढताना मी अनन्या पांडेपेक्षा जास्त स्ट्रगल करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.